आपल्या राज्यामध्ये अतिवृष्टीमुळं जो अतिप्रसंग उद्भवलेला होता आणि पुराची परिस्थिती विशेषतः सीना काठाला कोणालाही जरी विचारलं तर सगळे लोक सांगतात की शंभर एक वर्षात तर अशी परिस्थिती कधी निर्माण झाली नाही. आणि अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या सहकार्याच्या माध्यमातून, राज्यातून वेगवेगळी मदत सातत्यानं या परिसरामध्ये मध्ये येत आहे. आणि असाच एक आज या ठिकाणी होत असलेला कार्यक्रम पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शिवप्रसाद उद्योग समूह माळशिरस यांच्या वतीनं शालेय शिक्षणाच्या साहित्याचं वाटप अशा कार्यक्रमासाठी या ठिकाणी ज्यांनी हे साहित्य या ठिकाणी त्या सगळ्या परिसरामध्ये दिलं ते आमचे सहकारी मित्र शरद बापू मोरे, आमच्या जिल्हा परिषदेच्या सदस्या आमच्या भगिनी ऋतुजाताई शरद मोरे, या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले करमाळा पोलीस स्टेशनचे पी आय श्रीयुत रणजित माने साहेब, तालुक्याच्या तहसीलदार आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षा शिल्पाताई ठोकडे, या निमित्तानं उपस्थित असलेले भाजपचे सहकारी गणेशराव चिवटे, कनुबाई देवी, राष्ट्रवादीचे आपले अध्यक्ष भरतभाऊ अवताडे, विघ्ने वकील साहेब, व्यासपीठावरचे सगळेच मान्यवर, वेगवेगळ्या शाळांमधून आलेले सगळे विद्यार्थी, शिक्षक बंधू, उपस्थित असलेले पत्रकार बंधू, मी मोरे दाम्पत्याचं या ठिकाणी पहिल्यांदा मनपूर्वक आभार व्यक्त करेन की आपल्याकडे जी पूर परिस्थिती निर्माण झाली आणि बापूंचा निरोप आला की मामा आम्हालाही त्या ठिकाणी काही मदत करायची, जुने आपले संबंध आहेत, त्यांनी आणि मी जिल्हा परिषदेमध्ये पाच वर्ष अतिशय जिव्हाळ्यानं त्या ठिकाणी काम केलेलं होतं आणि त्यांनी माणुसकीच्या नात्यातनं त्या ठिकाणी हा निर्णय घेतला आणि आज या तालुक्यावरती आलेल्या परिस्थितीमध्ये फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदतीचा हात या ठिकाणी दिला. त्याबद्दल मोरे बापूंचं, त्यांच्या मोरे वहिनींचं, दोघांचंही या ठिकाणी तालुक्याच्या वतीनं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की अशा प्रसंगी आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आम्हाला मदत केली. मी या निमित्तानं तालुक्यातल्या सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्याचं, विशेषतः तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, शिक्षण विभाग, सगळ्याच प्रशासकीय विभागाचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार पण व्यक्त करतो की पुराच्या परिस्थितीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं कुठल्याही प्रकारचं सामाजिक वातावरणावरती कुठला परिणाम न होऊ देता कुठलंही जीवितहानी त्या ठिकाणी होणार नाही याची दक्षता घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी काम केलं. त्यामुळे तुमच्याही सगळ्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. या निमित्तानं ज्या ज्यावेळी फ्लड दोन वेळेस आले आणि मग पी आय साहेब असतील किंवा प्रशासकीय अधिकारी, तहसीलदार मॅडम असतील आणि आपल्याकडं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना ऑफिसला ज्या ज्यावेळी सूचना आल्या की अशा अशा प्रकारच्या अडचणी आहेत आणि त्यात आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय म्हणजे हिरिरीनं भाग घेऊन त्यामध्ये पूरग्रस्ताला कशा पद्धतीनं मदत करता येईल तोही त्या ठिकाणी प्रयत्न केला. हे करत असताना आपण एवढी काळजी घेतली की जनावराला सुद्धा खाद्य सुरुवातीच्या दोन तीन दिवसामध्ये मिळत नव्हतं. आपण कुटी गोळा केली काही ठिकाणावरून आणि पन्नास पन्नास किलोच्या बॅग भरून त्या ठिकाणी जनावराची काळजी त्याच्यामध्ये घ्यायचा प्रयत्न केला. त्याचबरोबर पंचनामे व्यवस्थितपणे झाले पाहिजेत त्यासाठी राज्यस्तरावरती अजितदादाला सांगणं असेल, कलेक्टर ऑफिस असेल, प्रांत मॅडम असतील, तहसीलदार असतील, या सगळ्या मंडळींना सातत्यानं आपण विनंती करून जास्तीत जास्त लोकांना यामध्ये आणि लवकर कशी मदत होईल आणि जे घरं बुडीत गेलेली होती त्यांना तर प्रत्येकाला आता दहा दहा हजार रुपये तर मदत बऱ्यापैकी आलेलीच आहे. त्याही बाबतीमध्ये प्रशासनानं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं, त्याबद्दलही मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या विचाराच्या माध्यमातून मग वेगवेगळ्या ठिकाणावरून अनेक अनेक मदती आपल्याकडं आल्या. म्हणजे लाड कुटुंबियांनी केली, वालचंदनगरवरून फरतडेंच्या उद्योग समूहाने केली, त्याच्यानंतर हसन मुश्रीफ साहेबांकडून आली. अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या सहकार्यांनी बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी मदत या तालुक्यामध्ये केली. त्या सगळ्यांचंच या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.